वाडीतील पिट चोर.
डाकू वाडीत हप्तात पण ते हप्ताच देता नाही.
डाकू पण लोक बी येताच नाही वाडीतली, तू देश तूच नाही रले. काल पीठ चोराय गेल तू, आवडा दोघांना मला आणलाय ना, उरला नाही, तुझा नाव सांगला ना आणखी आणला.
कुकून बोलत दिसतो ती नाही बारा.
ज्यान परत वाडीतल्या पोरींना काय तर सांगलाय काय आणि त्यांना परत पिटाला इकडं पोरीने.
मला त्यास वाटतात पण डाकू तुला सांगू का, वाडीतली लोक इतकी काताळा का लय बेकार आणतात, त्यामुळं दिसत नाही.
कान मारायला लागलाय पर काढा घसरी चाललाय.
तिकडं वाडीतल्या लोकांनी लय मोठी प्लॅनिंग केली आपल्याला हाणायसाठी.
काय काय करतील त्या लोका?
जत्रा जत्रा भरायती त्या लोका.
काय बोललो डाकू, जत्रा? अरे मग जो वडापावचा दुकान तर खूप लय धंदा होईल.
तरीका है भीख मांगने का?
डाकू बरोबर आहे, याचा लय धंदा होईन. आपण का जिल्हाब्या वडापावाचा दुकान रेवड्या घेवड्या फार सगळाच टाकू, बाहुल्या बिहुल्या त्या गाड्या असत्यात, आपलीच दुकानाला लावू सगळे का नुसता पैसाच पैसा होईन. मग आपल्याला वाडीतले लोकांना आव्हा नाही ठेवणार आणि पिट्टालणारी नाही वाडीत.
बराबर आहे सरिंडा, बिसलरे घाटातून उपाय सुरुवात कर आणि मागा क्या बिसलरे ओप.
पण डाकू त्या कोण घेईन का?
घेतीन वाला त्यांना म्हण घ्यायच्यात घ्या ना तर घरा पिऊन या.
गजब टोपीबाज आदमी।
बरोबर आहे डाकू, तुला एक धंदा करायचा न काय ते सांगतो. पहिले दिवशी का वाडीतले पोरींना का फ्री वडापाव आणि जिलेबी द्याव, मग कशी आखी लोक आपलीच दुकानात येतील.
फ्री वडापावनी जिल्हा बिहार काय येड बिड झालं काय? तिकडं वाडीत गेलो पिठ्ठा चोराय रात्री नाही आणलाय रे, इकडून इकडून वन पडलं पर अंग अजून दुखतात आणि तुम्ही सांगता फ्री वाटायचंय. या काय मला जमणार नाही, माझा माल हिस्सा काढून द्या, बाकी मला माहित नाही काही.
डाकू आत्ताच्या आत्ता याचा त्या निम्मा काय व्हाय पीठ त्याचा त्या हिस्सा काढून दे. तसा या वाडीत गेले मला काय जगून नाही देणार. रात्रीच मला खबर आली ते जरा आपला एक छोटासा वाडीत कोणत्या या काय बघायचा ना, याचा याचा पीठ मांग या देऊन टक आपल्या नको ठेवू, आपला बिझनेस चांगला चालल.
बराबर आहे वाला, तशी कडाचे वाड्याचे मालिक सेट झाले का काय असं वाटत आहे. पण माझ लय पैसे जात नाही होय.
नाही डाकू लय पैसे नाही जाणार रे. आपण आता इथून मग वाडीतील पीठ चोरलेला आहे ना, त्याच पैसे लय आपल्या.
होय त्या चुपू मग काय प्लॅन मस्त आहे.
बराच पिट्टा आहे.
दाखवू तुम्हाला काय रातच्या पिठाचा हिस्सा दिला नाही.
अरे देवाला आवडी जत्रा खपून दे फक्त, मग देव सगळ्यांना.
हा वय ना, तसं आहे आता त्या उपून आपल्याला काय जिल्हा बिला म्हणा बेसन आणाय लागल. तसं आहे आपल्या वाडीत काय लोकाले बेसन नाही वापरताय.
अरे तर अरे होय, आणि तशी वाडीतले लोक आपल्या लय पासून तापू ना, एकदा गेलो का भुसकाटूस पडला समजायचं.
हा वय. आणि या तर दिसणारच ना आता, आपल्याकडून सुटला ना या गेला, या नाही दिसणार रे. याचा वाटा काढून तसं आपल्या तिघात बराबर वाट होतील तीन, मग कसा एक वाटा कमी होईन.
अरे जाऊन दे, मरून दे. याला आवडे लोक हाणतीन का, जाऊन दे तू, वय तू पळ, नको थांबू पण.